पाचोरा येथे महाराष्ट्र राज्यात पत्रकार संघाच्या खानदेश विभागातर्फे पाचोरा शहरात स्वामी लॉन्स येथे एकोणतीस ऑगस्ट रोजी विभागीय अधिवेशन संपन्न झालं. राज्य पत्रकार संघाचे विभागीय अधिवेशन पत्रकार संघाचे राज्य सरचिटणीस डॉक्टर विश्वासराव आरोटे यांच्या अध्यक्षतेत हे अधिवेशन संपन्न झालं. यावेळी महाराष्ट्र राज्य कार्याध्यक्ष प्रवीण सपकाळे, विभागीय अध्यक्ष किशोर रायसाकडा, कार्याध्यक्ष अबरार मिर्झा, उपाध्यक्ष भुवनेश दुसाने, उपाध्यक्ष डॉक्टर प्राध्यापक विजय गाडे, संपर्क प्रमुख राकेश सुतार, ग्रामीण जिल्हाध्यक्ष नागराज पाटील, जिल्हा अध्यक्ष नंदकुमार शेलकर, जिल्हा संघटक महेंद्र सूर्यवंशी, पाचोरा तालुका अध्यक्ष प्रवीण ब्राह्मणे, भडगाव तालुका अध्यक्ष अशोक परदेशी, चाळीसगाव तालुका अध्यक्ष गफ्फार मलिक, अंमळनेर तालुका अध्यक्ष समाधान मैराळे, भगवान मराठे, गणेश रावळ आदी मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमासाठी महाराष्ट्रभरातील अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभली असून पाचोरा, भडगाव, अंमळनेर तालुक्यातील एकोणीस मान्यवरांना विविध क्षेत्रातील उत्कृष्ट कार्याबद्दल का सन्मानित करण्यात आलं. पाचोरा तालुक्यातील प्रसिद्ध उद्योजक शांताराम सोनजी पाटील यांना जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. पाचोरा भडगाव विधानसभाचे आमदार किशोर अप्पा पाटील यांना विधानसभा रत्न पुरस्कार देऊन सन्मानित, तर शांताराम चौधरी यांना जीवनगौरव पुरस्कार देण्यात आले. यावेळी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ खानदेश विभागीय अधिवेशनासाठी पाचोरा येथे आलेल्या पत्रकारांना मोफत ट्रॅकसूट, घड्याळ आणि विमा वितरण करण्यात आलं. तर विभागीय अध्यक्ष किशोर रायसाकडा यांच्या संकल्पनेतून यावेळी रक्तदान शिबिराचं आयोजन देखील करण्यात आलं. यावेळी सत्तर पत्रकारांनी रक्तदान केलं. कार्यक्रमाच्या शेवटी पत्रकार संघाने दिवंगत पत्रकार प्रमोद सोनवणे यांच्या कुटुंबियांना आर्थिक मदत म्हणून पत्रकार संघाकडून अकरा लाख रुपयांचे विमा कवच तसेच पत्रकार संघाकडून एकावन्न हजार रुपये आर्थिक सहाय्य प्रदान केले. यासोबतच आमदार किशोर पाटील यांनी देखील एकावन्न हजार रुपयांची मदत केली. दिवंगत प्रमोद सोनवणे यांच्या दोन्ही मुलांच्या शिक्षणाची जबाबदारी पत्रकार संघाने घेतली. राज्य सरचिटणीस डॉक्टर विश्वासराव आरोटे आणि किशोर रायसाकडा यांनीही घोषणा केली. स्वर्गीय प्रमोद सोनवणे यांच्या मातोश्रींच्या डोळ्यातून अश्रू अनावर झाले तेव्हा डॉक्टर विश्वासराव आरोटे यांनी त्यांना धीर दिला. तसेच संपूर्ण पत्रकार संघाने त्यांच्या दुःखात सहभागी होण्याचं वचन दिलं. हा क्षण उपस्थितांच्या मनात खोलवर ठसला. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाद्वारे आयोजित केलेल्या अधिवेशनाला खानदेश विभागातील असंख्य पत्रकार बांधव सामील होते. या कार्यक्रमाला खानदेश विभागीय अध्यक्ष किशोर रायसाकडा, उपाध्यक्ष भुवनेश दुसाने, कार्याध्यक्ष अब्रार मिर्झा, संपर्क प्रमुख राकेश सुतार, पाचोरा तालुका अध्यक्ष प्रवीण ब्राह्मणे, शहराध्यक्ष राजेंद्र खैरनार, उपाध्यक्ष स्वप्नील कुमावत, इलेक्ट्रॉनिक मीडिया तालुका अध्यक्ष गजानन लाधे, भालचंद्र राजपूत, भडगाव पत्रकार हल्ला कृती समिती शहराध्यक्ष मुजम्मिल शेख, चेतन महाजन, अलीम शाह कसोद्याचे सागर शेलार यशस्वी करण्यासाठी यांनी परिश्रम घेतले, तर कविता मासरे रायसाकडा यांनी भले मोठे योगदान संघटनेला दिले.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.